नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
टँकरचे कालबाह्य नियम बदलणार तम्मनगौडा रविपाटील. मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचे आदेश. टँकरचे कालबाह्य निकष बदलून चालू लोकसंख्येच्या आधारावर पाणीपुरवठा करण्याचा महत्त्वपूर्ण आदेश मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिला असल्याची माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकारांना बोलताना दिली. रवी पाटील यांनी जत तालुक्याच्या पाणी प्रश्नाबाबत आज बुधवारी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची भेट घेतली. भेटीबाबत रवी पाटील यांनी सांगितले की जत तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना पाणीपुरवठा करताना अत्यंत अन्यायकारक व कालबाह्य निकष लावले आहेत. जत तालुक्यातील पासष्ट गावे व चारशे चोपन्न वाड्या वस्त्यांना टँकरने पाणीपुरवठा होत आहे. दुष्काळाची तीव्रता प्रचंड आहे, मात्र दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार टँकरने अत्यंत अपुरा पाणीपुरवठा होत आहे. अनेक गावची लोकसंख्या दुप्पट झाली आहे, तरीही निकषामुळे अपुरा पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे लोकभावना अत्यंत तीव्र आहे. माणसी वीस लिटर पाणी दिलं जातं. वापरायचं पाणी व जनावरांच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. नामदार पाटील यांची भेट घेऊन तालुक्यातील जनतेच्या व्यथा मांडल्या. नामदार पाटील यांनी ही बाब गांभीर्याने घेतली असून चालू लोकसंख्येनुसार पाणी पुरवठा करण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांना दिलाय. तसेच जनावरे व अन्य वापरासाठी जादा पाणी देण्याचे आदेश दिले आहेत. प्रत्येक गावांना आणखी पन्नास टक्के जादा पाणी पुरवठा करण्याची आपण मागणी केली होती, मात्र किमान तीस टक्के जादा पाणी मिळणार असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.